इथं जेवण घेतलं मम्मीनं सगळं.
आतापर्यंत बसले तिने, आता काय लागलंय पुढं पुढं करायला?
काय झालं, वहिनी कुठे गेल्या? जाऊन बसल्या तू? कुठे बसल्या तू?
हा.
आता गुडू गुडू.
ये बघ, मागणं आल्यात, सगळं घेतल्यानंतर आल्यात,
आतापर्यंत बसलाय आणि आता पुढं पुढं जाऊन करायला लागलाय. जेवायला लागलाय ना.
काय हो पप्पा?
सगळं घेतल्यानंतर आलावे.
अहो जेवाय आता इथे गेला, परत तिकडे गेला म्हणल्यावर.
आणि तुम्ही मम्मीला मदत करणार आणि हे मम्मीला मदत करणार.
नाही हो पप्पा, काय हो पप्पा, कसं बोलता तुम्ही? असं केलं ना.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. बघू शकता, काल रात्री पण जोरदार पाऊस झाला. काय सांगायचं, पाऊस काय सुट्टी देणार आता असं वाटते. ओपं भरल्यात आणि इकडं तर बघू शकता लगेच रस्ता किचकिच किचकिच. आमचा बघ्या कसा पळतोय बा, कडे कडे ना कडे कडे ना, नुसतं त्याला पळायचं इकडं आणि तिकडं इकडं आणि तिकडं. अजून वातावरण तर आज खतरनाक झाले. काल तर पूर्ण उघडलेलं, मी म्हणलं ना चार नंतर ना वातावरण बिघडतंय, असा आहे विषय. चलो काय करायचं, खतरनाक झालं आज वातावरण तर बघू शकता. गेला बा पळत तिकडे गेला माकड तोंड असं असते, लक्ष थोडं विचलित झालं की इकडे तिकडे पळतोय माकड तोंडी, इकडे इकडे. काय सांगायचं, चिखलातनं गेला आणि त्यातनं परत पाय धुवायचं. वाढीव काम आहे, कसं गपचूप आता येते वाढीव काम म्हणल्यावर हलका व्हायचा असेल बहुतेक. चला ह्याला फिरवतो आणि मग घरी जाऊ, फ्रेश होतो. चलो. काय झालंय
या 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 तिथली ती प्लेट घ्या
हुशार आहे म्हणत्या.
मम्मी वे?
प्लेट.
बर
पप्पा म्हणले आज माझा उपवास नाही म्हणल्यानंतर भाकरी केलीस का चपाती? मी आधीच भाकरी केली.
बर बर, कसली प्लेट पाहिजे?
मग आणि त्यासनी काळ्या हुलग्याचं का काळ्या त्या हुलग्याचं काय आहे ते त्याची आमटी आवडते.
बर,
श्रावण घेवडा,
तुला आवडत नाही, तुला आवडत नाही.
येस, गेली सत्य तोंडावर मारलं.
श्रावण घेवडा. साडेसात वाजले असतील. थेची झाली, थेची झाली.
चला चला. साहेब कुठे गेले? साहेब दिसतच नाहीत, गेलं कुठं? मम्मी इकडे स्वयंपाक चालू आहे मस्तपैकी. साहेबांची एंट्री कुठे दिसतच नाही आहे, इकडं पण नाही आहे, तर इकडं पण नाही. काय ग इकडे काय करतेस? अरे बापा, पकडलं ना मी तुला, धप्पा देतो, धप्पा धप्पा. केस बघा हे झाल्यात, उभारल्या टवकारल्या ना गडी, त्यामुळं केस उभारल्यात एकदम. अ अ ये का चल, अरे काळे टक्की, चल इकडे पळ ये. तिकडे तिकडे पळतोय नुसता माकड तोंडे.
देवांचं स्ना स्मारण नाम. इथं जेवण घेतलं मम्मीला सगळं.
आता पण बसले तिने, आता काय लागलंय पुढं पुढं करायला?
काय झालं? वहिनी कुठे गेल्या? जाऊन बसल्या तू? कुठे बसल्यात बघू.
हा.
आता गोड गोड.
हे बघा मागणं आल्यात, सगळं घेतल्यानंतर आल्यात,
आतापर्यंत बसलाय आणि आता पुढं पुढं जाऊन लागलाय. जेवायला आलाय ना.
काय हो पप्पा?
सगळं घेतल्यानंतर आला वे.
हो, जेवाय आता बघा इथे गेला, परत तिकडे गेला म्हणल्यावर.
आणि तुम्ही मम्मीला मदत करणार, आणि
मम्मी तू
नाही हो पप्पा, काय हो पप्पा, कसं बोलता तुम्ही?
हे मम्मीला मदत करणार
असं केलं ना मला असं करताय सगळं.
ए ते नव मम्मी.
मी करेल ते बोलणार हा.
मोठे.
मला करेन वाटत नाही, पण दादामुळं.
अरे वाटत नाही म्हणली तुम्हाला.
पाहुण्या, ए पाहुण्या,
बघा लय हुशार आहे हो वहिनी.
ए आहे तसं नाही ए. नाही हो पप्पा, तुम्हाला काय नाही.
अंग काढू आहेत, अंग काढू.
ते नाही, मम्मीचा आपण शाळा सोडल्यास दाखला पण आहे ना?
काय
होय.
हो आहे की
काय
ते नाव चेंज केलं तर बघ त्याच्यात
बाहेरवरचं.
पप्पा, मी असं
शोभा.
कुणी सांगितलं?
मग काय?
नाही हो, काय तरी
चोर एक चोर आहे इथनं वाकून बघतोय चोर एक.
ती मला घेतली.
बघ, गप्पा जा, बोलणार जाऊ.
हा
होय, येईल ती बाबा.
हो.
दादाला का? दादा
बर शी भेंडी मला अजिबात नाही आवडत, नाही
ए थोडी का
खावा दादा,
आवडत
शानपणा करू नको.
लय होतंय तुमचं आत्ती.
ना. हे बघा सगळं आयत्या ताटावर आलं ते, आणि मम्मीला म्हण बारकी कशी होत्या तुमच्या या त्रासानच होत्या.
ए लय झाली भेंडी ती मला.
का पप्पा, काय हो पप्पा, आता बोललो ना काय ना काय हो पप्पा,
तुला आवडते ना भेंडी?
काय
मला म्हणते तर दादा की तुमच्या त्रासामुळे मम्मी ही झाली आहे.
मागणं आल्यात ना वहिनी, मागणं आल्यात की नाही सांग?
थांबा, सांगा हो पप्पा, तुम्ही आता बोला. नाही,
त्याने त्याने म्हणून काय उपयोग आहे?
सगळं घेतल्यानंतर आल्यात की नाही?
हो.
पप्पाला माहित आहे काय रिअल परिस्थिती आहे ती तिला
हो संपला.
नाही काय
तिची.
काय परत ते चालतं रे
जग जनार्दन आहे.
हा
बाय.
काय म्हणा, जग जनार्दन आहे, काय बोलणार त्याचं काय?
हां पॉईंट बघा, वहिनी जनार्दन आहे.
हा, जे काही बोला हो.
जग म्हणजे तुम्ही आला त्यात.
ए हे धर.
तुम्ही तुम्ही
नव गोड.
चला जेऊया.
सुजुरी ये.
तुम्ही आला तुम्ही
बरे.
आज काय काय जेवायला?
मला माहितच नव्हतं तुम्ही आला.
मीठ, पहिलं मीठ आहे जेवायला. सुधारणार नाही तो.
नाही सुधरू द्या, तुम्ही बघा
आता का आता का नाही, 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 पैशासाठी नाही समाधान वाट्टी वाट्टी शहाणी.
तुमचं
हे बघा मोठी बोलली.
पप्पांचं पप्पा बघते ते.
ही भेंडीची भाजी आहे, चपाती आहे,
हम्म. हे धरा.
ए मुळा दे.
मुळा कांदा आहे.
हम्म.
त्यात काय
हे काढा बघू प्लेट.
सजोरी आहे.
हे कशाच कालवण आहे?
जिलेबी बाई.
मुगाचा मुगाचा
मूग मूग.
मुगाची कालवण आहे ना. काय तर पिशवीत स्पेशल
मुगाची डाळ ना.
त्यात काय
आहे आज, समोसा स्पेशल आहे.
जिलेबी आहे.
ना
त्यात काय आहे बघू.
जिलेबी आहे.
जिलेबी.
जिलेबी आहे.
जिलेबी बाई आहे,
हा बघा जरा.
जिलेबी वहिनीला आवडतं म्हणून आणलं.
बर, thank you.
गरम नसणार या सकाळी हे घे, फ्रीज नाही.
हा हा
गरम नाही आणल्याबद्दल thank you दादा, पण गरम नाही.
बर
गरम मिळाल्याची तुला, पण त्रास घेतला पाहिजे.
बर.
पाहुण्या म्हणणार मेरे दिन ऐसे कहा कब आएंगे म्हणणार.
ये पाहुणे, मी तुझं दाबतो एकदम.
ला लाईन लावा.
ए ते व्हिडिओ मध्ये नाही का त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये
पवन तू बस त्याच्या पुढं, पप्पा तुम्ही बसा त्याच्या पुढं.
दादा आणि पप्पा तुझं
मी एक नंबरला जातो, एक नंबरला.
मी काठी घेते, कोण नाही ते व्यवस्थित तुझं
हा बघितलं दादा किती काम चोर आहे तिथंच समज.
तू असं कर, कोमलचं चालू कर.
ए माझं नको बाय, मी व्यवस्थित आहे, मी व्यवस्थित आहे, माझं नको बाबा.
आणि आणि बरं असं कर, तू माझं दाब मम्मी, आणि कोमलचं नाही, कोमल तुझं दाबत्या आणि bagheera हा bagheera कोमल कोमलचं दाबते चांगलं.
वहिनीचं bagheera दाबल.
बघ रे.
होय,
माझं चांगलं व्यवस्थित आहे.
असं दाखवाय पाहिजे खरं. I I I I I म्हणून हे काय म्हणणार, फॅमिली हाय का काय हाय म्हणणार.
वाढणार की नाही?
बकऱ्या सगळ्यात वरती.
बस की त्याच्या पुढं पवन तू.
काय याला नाही, आमचा पण वेळ दिवस येतील असं आहे का नाही?
प्रत्येक दिवस येते जगात माणूस दिवस येण्यासाठीच असतोय.
हां
दया दया.
बघ की केवढी केस वेळ
काय केवढी वेळ वाढवलं.
वाढले ती या. ए तसले वेळ नाही घाला.
चला यांचं काय
दयाच म्हणते मला पण.
मम्मी
राजा राणी आपलं जाऊन झोपू.
कंपनीत दयाच म्हणतात मला सगळे. दया बाई.
मम्मी तुला मम्मीला वाईट वाटायला लागले असू द्या, टेन्शन घेऊ नकोस.
का?
वाटतच काय का मम्मीला काय वाटत आहे, काय वाटत आहे मम्मीला?
ते म्हणते ते म्हणते एका पोराचं चाललंय दुसऱ्या पोराचं कसं व्हायचं असं तिचं ते म्हणणं
बड़ा हरामी हो बेटा।
असं असं तू टेन्शन घेऊ नकोस, तू फुकट टेन्शन घेऊ नको, टेन्शन देऊ नकोस.
तिला माहित आहे चांगलं होणार आहे सगळ्यात, चांगलं होणार आहे काही नाही.
टेन्शन इकडं तर काहीच नाही दिसत असं चेहऱ्यावर. काय तर गडबड आहे.
टेन्शन कसं दिसत नाही. ए आपलं खोबरं गेलं ना कोणाचं?
चला काय ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब ते बाय गाईज.